आगामी उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या माध्यमातून तयारीला सुरुवात करण्यात आली असून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उल्हासनगर महानगरपालिकेने प्रारूप प्रभाग रचना आराखडा पालिकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केला असून एकूण 78 प्रभागांसाठी 20 पॅनल तयार करण्यात आले असून यापैकी 3 सदस्य संख्या असलेले पॅनल क्रमांक 9 व 20 हे 2 पॅनल असून 4 सदस्य संख्या असलेले एकूण 18 पॅनल असणार आहेत. यातील बहुतांश पॅनल हे 24 ते 27 हजार मतदारांची असून सर्वाधिक मतदार हे पॅनल क्रमांक 7 मध्ये असून इथल्या मतदारांची संख्या ही जवळपास 28,402 इतकी आहे. तर पॅनल क्रमांक 9 मध्ये सर्वाधिक कमी मतदार संख्या असून ही संख्या 19,041 इतकी आहे. महानगरपालिकेने वेबसाईटवर प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली असून यावर हरकती आणि तक्रारी करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली असून त्यानंतर या सगळ्या हरकती आणि तक्रारींवर उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनावणी पार पडणार आहे.